नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बळीराजा ॲग्रो सर्व्हिसेस है ना चे मालक जे विठ्ठल भोई यांच्या शेतावरती आलेलं आहे. हे शेडनेट बघून तुम्हाला असं वाटत असेल का प्लॉट शेडनेटमधला आहे, परंतु वरचं नेट पूर्ण काढलेलं आहे, वरचं दाखवते नेट काढून घेतलेलं आहे आणि साईडला पण ओपन केलेलं आहे इकडून दोन्ही साईडने. इकडचं बहुतेक आज खाली सोडलं आहे ना, आज का काल. ह्या प्लॉटला तुम्ही पहा कुठं टिपका करपा किंवा काही डॅमेज झालेलं असं काहीच दिसत नाही. याचं कारण असं आहे की याचे पानं जाड आहे, जर पानं जाड नसते तर कदाचित हे झालं नसतं. आणि याच्यासाठी पानं जाड ठेवण्यासाठी जर म्हटलं तर आपलं कुसाकी हे प्रोडक्ट इतकं नंबर आहे की एकरी फक्त 5 किलो आपल्याला एक बकेट द्यायची आहे, त्याच्याने तुमचे पानं जाड आणि हिरवे 100% राहणार. आणि मला असं वाटतं तुम्ही 25-25 सुद्धा याला वापरलेलं आहे.
25-25 पण दिलं आणि कुसाकी पण दिलं.
हां, आणि 25-25 वापरल्यामुळे तुम्हाला माहिती आहे की त्याचे रिझल्ट एकदम एक्सलंट असे रिझल्ट आहे. त्याच्यामुळं फुटव्याची संख्या आणि वाढ म्हणजे एकूण ओव्हरऑल पूर्ण कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये आपण tonic plus micronutrient, secondary nutrient आणि NPK असं सगळं परिपूर्ण ते खत आहे आणि त्याचे रिझल्ट तुम्ही इथं पाहू शकता. आता एक कंद पण आपण या ठिकाणी उपटून पाहू, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की
पुढचा
सिंगल आहे. राहू दे, राहू दे. इथं तुम्ही पाहू शकता आता हे मुळी सुद्धा कशी याची एकदम मुळीला आपलं काय काय दिलेलं आहे याला?
रूट आणि मायक्रो
रूट डायमंड.
रूट
तर अशा पद्धतीने तुम्ही याची मुळी कुठं काही निमॅटोड नाही, काही नाही, एकदम पांढरी शुभ्र अशी मुळी.
पलीकडून
जारवा पहा तुम्ही आणि वरती सुद्धा
त्या साईड फिरवा फक्त.
हिरव्यापणा आणि फुटवा सुद्धा बघा तुम्ही. तर अशा पद्धतीनं आपल्या प्रोडक्टचे रिझल्ट आहे. मित्रांनो, तुम्ही निश्चित जर अद्रक तुमची पिवळी असेल तर आपल्या कुसाकी आणि 25-25चा वापर करून बघा. जम्बो स्टंप एक्सपर्टचे जसे तुम्हाला रिझल्ट माहिती आहे जम्बो आणि स्टंप एक्सपर्टचे, अगदी त्याच पद्धतीने ह्यासुद्धा दोन प्रोडक्टचे खूप चांगले रिझल्ट आहे. तुम्ही वापरा आणि तुमचा रिझल्ट बघून तुम्ही निश्चित इतर शेतकऱ्यांना तुमचा फीडबॅक द्या. धन्यवाद.